मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट, मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट. गुलाबाचे फुल किती तोडायचे, गुलाबाचे फुल किती तोडायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा पिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा पिरतीच्या झुल्यात झुलायचे. मी गवळ्याची लेक कुंजवनात भेट, मी रानियाची यानार, प्रेम केलं तुझ्यावर फार. आता उघड दिलाच दार, तुला सांगून झाले बेजार. मी रानियाची यानार, प्रेम केलं तुझ्यावर फार. आता उघड दिलाच दार, तुला सांगून झाले बेजार. लागलं तुझंच धन विसरून देहभान, सांग किती तुला आता सांगायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा पिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा पिरतीच्या झुल्यात झुलायचे. मी गवळ्याचे लेक कुंजवनात भेट, गुलाबाचे फुल किती तोडायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा पिरतीच्या झुल्यात झुलायचे. तुझी ओढ मनाला भारी, ही तुझीच किमया सारी. मंजूळ तुझी बासरी, लागते ही माझ्या जिवारी. तुझी ओढ मनाला भारी, ही तुझीच किमया सारी. मंजूळ तुझी बासरी, लागते ही माझ्या जिवारी. नको भावनाशी खेळ होऊ दे आता मेळ, तुझ्यासाठी किती आता झुरायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा पिरतीच्या झुल्यात झुलायचे. मी गवळ्याचे लेक कुंजवनात भेट, गुलाबाचे फुल किती तोडायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा पिरतीच्या झुल्यात झुलायचे. आता बोली गजरे माळायचे, कान्हा पिरतीच्या झुल्यात झुलायचे. धन्यवाद.